आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, L E D T V, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, शून्य टक्के फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस.
साई आदर्श मल्टीस्टेट या संस्थेनं केवळ आर्थिक व्यवहारापुरते मर्यादित न राहता समाजकारणामध्ये देखील आपला वेगळा ठसा उमटवलाय. संस्थेच्या विविध सामाजिक उपक्रमांमुळे संस्थेनं वेगळी ओळख निर्माण केली आहे, असं प्रतिपादन अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांनी केलंय. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील साई आदर्श मल्टीस्टेटच्या सन दोन हजार सव्वीसच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन शनिवारी पार पडलंय. यावेळी पोलीस उपअधीक्षक जयदत्त भवर तसेच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण भोसले, साई आदर्श पतसंस्थेच्या चेअरमन संगीता कपाळे, शांती चौक मित्रमंडळाचे दीपक त्रिभुवन, योग शिक्षक किशोर थोरात, रफिक शेख आदी उपस्थित होते. प्रास्ताविक साई आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक चेअरमन शिवाजीराव कपाळे यांनी केलंय. पुढे बोलताना श्री वाकचौरे यांनी म्हटलंय की सामाजिक बांधिलकी जपत शिक्षण, क्रीडा, आरोग्य, धार्मिक क्षेत्राबरोबरच गरजू घटकांसाठी मदतीचे हात पुढे करणारी ही साई आदर्श मल्टीस्टेट संस्था इतरांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. तर पोलीस उपअधीक्षक जयदत्त भवर यांनी म्हटलंय की सामाजिक बांधिलकी जपत शिक्षण, क्रीडा, आरोग्य आणि धार्मिक क्षेत्रामध्ये सातत्यानं भरीव योगदान देत समाजामधील गरजू आणि दुर्लक्षित दुर्बल घटकांसाठी मदतीचा हात पुढे करणारी साई आदर्श मल्टीस्टेट संस्था मानवी मूल्यांची जपणूक करणारी ठरते. केवळ आर्थिक विकासापुरते मर्यादित न राहता सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवून राबवलेले उपक्रम समाजामध्ये सकारात्मक बदल घडवून आणत आहेत आणि त्यामुळे ही संस्था इतर संस्था आणि घटकांसाठी प्रेरणादायी ठरते. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी साई आदर्श मल्टीस्टेटच्या सामाजिक कार्याचं कौतुक केलंय. दोन वर्षात तालुक्यातील अठ्ठ्याण्णव पळून नेलेल्या मुली परत आणून पालकांच्या स्वाधीन केल्याबद्दल ठेंगे साहेब यांचा विशेष गौरव यावेळी करण्यात आला. तर यावेळी प्राध्यापक जालिंदर गागरे, सोमनाथ पांगरे तसेच शिवाजी गीते, सुनील संचेती, अन्सार शेख, रंगनाथ घाडगे, शरद देसाई, रामेश्वर तोडमल, जयश्री पांगरे, चैताली कपाळे, साई त्रिभुवन तसेच भगवान डोंगरे, मॅनेजर सचिन खडके आदींसह साई आदर्श मल्टीस्टेटचे अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी हजर होते. याप्रसंगी सूत्रसंचलन गणेश विघे यांनी केलंय, तर आभार किशोर थोरात यांनी मानले आहेत.
मल्टीस्टेटच्या जो काही दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा संपन्न झाला, त्यानिमित्त मी साई आदर्श पतसंस्थेला व मल्टीस्टेटला शुभेच्छा देतो.
साई आदर्श मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेचा दिनदर्शिका जो दोन हजार सव्वीस या वर्षाची दिनदर्शिका प्रकाशित केलेली आहे, त्याचं या ठिकाणी उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. त्यानिमित्तानं या बँकेचे चेअरमन श्री शिवाजी आप्पा यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. सर्व त्यांचा परिवार, त्यांनाही खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी factory. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि tasty baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.